गेल्या काही महिन्यापासून आपण ऐकत आलोय, डोनाल्ड ट्रम्प सातत्याने जगभरातील देशांना टेरिफ लावण्याची धमकी देत आहेत. हे शब्द आता कृतीत उतरलेत. कालपासून अमेरिकेने भारतावर तब्बल 25% टेरिफ लावला आहे. एकीकडे अमेरिका भारताला मित्र राष्ट्र म्हणते आणि दुसरीकडे आपल्यावर आर्थिक दडपशाही आणणारा निर्णय घेतलाय. कारण काय? अमेरिकेचं म्हणणं आहे, भारत हा रशियाचा निकटवर्तीय मित्र आहे, BRICS सारख्या संघटनेचा भाग आहे आणि ही संघटना अमेरिका विरोधी अजेंडा घेऊन चालते. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांचे मत स्पष्ट आहे, भारताचं परराष्ट्र धोरण दिशाहीन झालं आहे. पण जर आपण इतिहासाकडे नजर टाकली तर हे वास्तव डोळ्यासमोर येतं की अमेरिका कधीच भारताचा खरा मित्र नव्हता. इतिहास साक्ष देतो की 1971चं युद्ध असो, भारताचा अणुकार्यक्रम असो किंवा संयुक्त राष्ट्रांमधील भूमिका, अमेरिका नेहमीच आपल्या स्वार्थाच्या बाजूने उभी राहिली, भारताच्या नव्हे. या सगळ्या घडामोडीवर एक अत्यंत मार्मिक वाक्य आठवतं, ते हेनरी किसिंजर यांचं, "America's enemy can be dangerous, but America's friendship can be fatal." म्हणजेच अमेरिकेशी वैर असेल तर धोका आहे, पण मैत्री असेल तर अधिक घातक असते. तर मित्रांनो, अमेरिका खरोखरच भारताचा मित्र आहे का, की तो एक शत्रू आहे फक्त मित्राच्या मुखवट्याखाली? जर तुम्हाला वाटतं की अमेरिका हा भारताचा खरा मित्र आहे तर कमेंट जरूर करा. आणि हो, अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या Arajkiy Talks चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया इतिहासाच्या पानांमधून अमेरिका भारत संबंधाविषयी खरी पार्श्वभूमी. भारत आणि अमेरिकेच्या नात्याबद्दल बोलताना आपण इतिहासाकडे दुर्लक्ष करू नये. अनेक वेळा अमेरिका भारतावर कठोर निर्णय घेत आलेली आहे. जसं की 1971चं भारत पाकिस्तान युद्ध. जेव्हा बांगलादेश निर्माण झाला त्यावेळी अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी राहिली होती. जर रशिया म्हणजे तेव्हाचा सोव्हिएत संघ मदतीला धावून आला नसता तर परिस्थिती वेगळी असते. कारगिल युद्ध असो किंवा अन्य कोणताही भारत पाकिस्तान संघर्ष स्थिती, अमेरिका नेहमीच पाकिस्तानला थेट किंवा अप्रत्यक्ष पाठिंबा देत आलेली आहे. आणि आता डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान, ज्यांनी भारतावर 25% टॅरिफ लादला आहे, कारण भारताचे रशियाशी जवळचे संबंध, असं त्यांचं म्हणणं आहे. पण इथे प्रश्न उपस्थित होतो, जर आजचं सरकार, मोदींचं भाजप सरकार अमेरिकेला खटकत असेल तर 1971मध्ये अमेरिकेचं समर्थन पाकिस्तानला का होतं? तेव्हा काँग्रेस सत्तेत होती. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात अमेरिका आणि रशिया म्हणजे तेव्हाचा सोव्हिएत युनियन यांचा सहभाग फारच महत्त्वाचा आणि निर्णायक ठरला. अमेरिकेने त्यावेळीही पाकिस्तानला ठाम पाठिंबा दिला. त्यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते रिचर्ड निक्सन आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होते हेनरी किसिंजर. पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्ष खान याच्याशी अमेरिका जवळची मैत्री ठेवत होती, कारण खानने चीनसोबत अमेरिका चीन संबंध सुरू होण्यासाठी मध्यस्थी केली होती. भारताविरोधी भूमिका त्यावेळी अमेरिकेची होतीच. अमेरिकेला वाटत होतं भारत रशियाच्या प्रभावाखाली जात आहे आणि त्यामुळे दक्षिण आशियात अमेरिकेचा प्रभाव कमी होऊ शकतो. त्यामुळे अमेरिकेने उघडपणे पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतली होती. भारताच्या विरोधात राजनैतिक आणि कूटनैतिक दबाव आणण्याचा प्रयत्न हा अमेरिका सतत करत असे. अमेरिकेने त्यासाठी ज्यावेळी युद्धाची वेळ होती त्यावेळी युद्धनौकेची हालचाली सुरू केली. अमेरिकेने सातव्या ताफ्यातील अणुशक्तीने चालणारी युद्धनौका बंगालच्या उपसागरात पाठवली. त्याचा उद्देश होता भारताला घाबरवणं आणि ढाकाच्या दिशेने भारताची सैनिकी कारवाई थांबवणं. पण भारत डगमगला नाही. अशावेळी भारताचा ठाम आणि विश्वासार्ह मित्र म्हणून रशिया पुढे आली. भारत आणि रशिया यांच्यात 19 ऑगस्ट 1971 रोजी भारत सोव्हिएत मैत्री करार झाला होता. या करारामुळे त्यावेळीची सोव्हिएत युनियन भारताला राजकीय, लष्करी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पूर्ण पाठिंबा देत होती. अमेरिकेचा दबाव रोखण्यासाठी रशियाने भारताला पूर्ण पाठिंबा दिला होता. 1971च्या युद्धाच्या वेळी जेव्हा अमेरिका आणि ब्रिटनने त्यांच्या नौदल तुकड्या भारताच्या दिशेने पाठवल्या, तेव्हा रशियाने आपल्या युद्धनौका बंगालच्या उपसागरात तैनात केल्या होत्या. त्यांनी स्पष्ट सांगितलं, भारताला हात लावणं म्हणजे रशियाला हात लावणं आहे. त्यामुळे अमेरिका आणि ब्रिटन दोघांनीही माघार घेतली होती. या पद्धतीने रशिया सतत भारताचा जवळचा आणि ठाम मित्र म्हणून पुढे येत असतो. इतिहासामध्ये पाहिलं तरी सर्वांच्या लक्षात येईल की अमेरिका ही भारतविरोधीच राहिली आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटवरती टीका करण्यापेक्षा अमेरिकेची भारतविरोधी भूमिका सर्वांनी समजून घेतली पाहिजे.